कुरुंदवाड पोलिसांनी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह यांच्या दौऱ्यामुळे स्वाभिमानी कार्यकर्त्यांची धरपकड. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह व राज्यपाल पी राधाकृष्णन हे कोल्हापूर दौऱ्यावर येत असून यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे काळे झेंडे दाखवून निषेध करणार आहेत.
या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या गावांमधील स्वाभिमानी कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली असून सकाळपासून प्रमुख कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह कोल्हापूर दौऱ्यावर बुधवारी येत आहेत. शासनाने शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मान्य केल्या नसून याचा निषेध म्हणून केंद्रीय मंत्री अमित शाह यांना स्वाभिमानी काळे झेंडे दाखवणार आहेत. या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या गावांमधील स्वाभिमानीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची धरपकड कुरुंदवाड पोलिसांनी सुरू केली आहे.
हॅलो, काय झालं? कशासाठी? अरे आम्ही काय चोऱ्या केल्यात काय म्हणावं? काय केलं? काय दरोडा घातला? दे बघू त्यांच्याकडे जरा. नमस्कार साहेब. काय हो, काय त्याने काय दरोडा घातलाय काय? कुणाचा काय चोरी केलाय काय? दहावीस कोटीचा काय घोटाळा केलाय? कशासाठी त्याला ताब्यात घातलाय? मग आंदोलन करायला नको? आंदोलन करायचा आमचा अधिकार आहे. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्यांना विचारा, तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला त्यांनी मध्यस्थी केली आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला आम्ही. साखर कारखान्यांनी लिहून दिलं कलेक्टरकडं, आम्ही शंभर रुपये द्यायला तयार आहे. आणि दहा महिन्यामध्ये अनेक वेळा मी मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलो. या ऊस दर समितीचे अध्यक्ष असणारे मुख्य सचिव दोन बदलले, त्यांच्याकडे जाऊन आलो. आधी जे नितीन करीर होते त्यांना भेटलो, आत्ताच्या त्या मॅडम आहेत त्यांना भेटलो. मग दहा महिन्यात करीर साहेब आणि या सौजनिक मॅडम काय कुणाच्या शेतात भांगडायला गेल्या त्या? काय कामाला शेतकरी काय त्याला काय खुळ कुत्रं चावलंय काय? आम्ही काय काय भीक मागायला लागलोय का काय? तुम्ही मध्यस्थी केलेलं आहे सरकारनं. कारखानदार सरळ सरळ म्हणा लागल्यात की आम्ही प्रस्ताव पाठवला पण सरकार मंजुरी देत नाही. मग नेमकं कोण आहे याच्या पाठीमागं? काय कारखानदार सरकारच्या आडून आमचे पैसे बुडवायलात का सरकार कारखानदारांना सांगायला पैसे बुडवायला? हे बघा, तुम्ही जेवढा त्रास द्याल, तुम्ही गेल्या वर्षी बघितलंय, गेल्या वर्षी सुद्धा असंच रस्ता अडवायला बघितला आणि मुंग्या आल्यासारखा हायवेवर शेतकरी आले होते.
माझी विनंती एवढीच आहे, आम्ही काय ते पाहुणे आहेत आमचे, मला मान्य आहे, अमित शाह साहेब असतील किंवा राज्यपाल असतील पाहुणे आहेत, परंतु पाहुणचार करायला पाहिजे. पण जर आम्ही असं आंदोलन केल्याशिवाय जर का सरकार दखलच घेणार नसेल तर आंदोलन करतो. नाही नाही, तुम्ही बोलून घ्या, मला काय माहित नाही. अजूनही जर आम्हाला शंभर रुपये देण्याबद्दल जर खात्री कोण देणार असेल तर आम्ही विचार करू, नाहीतर आंदोलन होणार. आणि तुम्ही कितीही धरपकड करा, नवीन पोरं तयार करतो, परंतु मी सोडणार नाही. बघा काय करताय ते.
प्रमुख कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. यामध्ये विश्वास बालीघाटे, बंडू प्रभू चौगले, बंडू भुजबली चौगले, बंडू उमडाळे, बाळगोंडा उर्फ बंडू म्हादगोंडा पाटील, रावसो आलासे यांना कुरुंदवाड पोलिसांनी ताब्यात घेतलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.